एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये कर रे.
ओ एमो का पी एस है.
चाळीसशे रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये पंचवीस रुपये पन्नास रुपये एक्केचाळीसशे रुपये एक्केचाळीसशे रुपये कर रे. अडतीसशे रुपये अडतीसशे डबल बी कर रे. आम्हाला हे अडतीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये सव्वा एकोणचाळीसशे रुपये चार हजार रुपये ये मग रे.
साडे
आम्हाला हे ए ए चार हजार रुपये रुपये एकोणचाळीसशे रुपये बीट नाही आपली नाही
येस
नाही नाही ऐंशी रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये सव्वा एकोणचाळीसशे रुपये सव्वा एकोणचाळीसशे रुपये कर रे. ए चार हजार रुपये एक्केचाळीसशे रुपये
चार हजार एक्केचाळीस सव्वा
एक्के ए ए चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये
अडतीस मामा चलल ना.
अडतीसशे सव्वा अडतीसशे रुपये तुम्हाला चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये सव्वा चौतीसशे रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये
सव्वा साडे एम के
हा सव्वा अडतीसशे रुपये सव्वा अडतीसशे रुपये सव्वा अडतीसशे रुपये कर रे. हा ये सव्वा अडतीसशे रुपये सव्वा अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये. नाही नाही बिटा आहे त्याचे मामा लपडे असं.
बिटा दोन आहेत मामा, दोन बिटा आहेत.
हा एकोणचाळीसशे यमो तुम्हाला काय सांगावं आता तुम्ही माझा दे त्याला.
हा दोन बिटा आहेत. आता म्हणतोय यमो करा यमो.
साडे चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये साडे चौतीसशे कर रे. हे काय बघ रे एक हजगुण छत्तीस चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये पावणे अडतीसशे रुपये अडतीस झाले तिकडे झाले यमोची बीट अडतीसशे.
साडे मांडा याला द्या मला द्या.
मला करू काय मी येणार दोघं सुटले रा करे यमो. साडे चौतीसशे रुपये पावणे अडतीसशे रुपये पावणे अडतीसशे काय आला अडतीसशे रुपये कर रे यमो. येड आहे ते. छत्तीस चौतीस सव्वा चौतीस अडतीस सव्वा अडतीस साडे अडतीस एकोणचाळीस ती एकोणचाळीसशे रुपये.
अरे तीस
यमो
अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये कर रे यमो. हा बोला एक एक पंधराशे रुपये सतराशे रुपये अठराशे रुपये दोन हजार रुपये यमो कर रे.
सतरा.
हा बोला हा बोला पस्तीस छत्तीसशे रुपये चौतीसशे रुपये अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये साडे अडतीस एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोण हे पिवळं आहे ते बघ रे हे काय म्हणजे अडतीस
एम के
अडतीसशे साडे अडतीसशे हा साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये. हे झालं का रे? हे लिहू का रे? कुठे गेला ते? नको. हा साडे हे लिहू का?
नहीं, मेरे को ना उनको लिखो, मेरे में ताकत नहीं है.
हा ना राहून हा ये पिवळं आहे बरं का ते बघून तुम्ही.
साडे सदतीस अडतीस
हा हा अडतीसशे रुपये सव्वा अडतीसशे रुपये साडे अडतीसशे हे बघ रे.
साडे अडतीस भाव टू भाव.
हा एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीस.
चाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये तीची पीठ रे.
पी एस करो
हा, सगळं सगळं लक्षात आहे माझ्या. का हा साडे अडतीसशे रुपये रे. ए मालका सहित वर्ग आहे. चार हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीसशे रुपये, साडे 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 एक्के V A B V A B V A V A B आहे आपलं एक
पंचवीस, पन्नास, साडे एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस झाले. बोलायचं काही? बोलायचं काही? काय बोल? नाही
हा साडे एक्केचाळीसशे रुपये, साडे एक्केचाळीसशे रुपये व्ही ए बी करा रुपये, साडे अडतीसशे रुपये कर रे. आम्हाला हे साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीस, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, सव्वा एकोणचाळीसशे रुपये.
नहीं वो ऐसा नहीं होता, मैं ऑर्डर कैंसिल करता इन गिनत को लगता है एक वक्त नहीं नहीं
हा साडे एकोणचाळीसशे रुपये, साडे एकोणचाळीस एम कर रे. हा एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे एम कर रे. चल हा एकोणचाळीसशे रुपये, एकोण एकोणचाळीसशे रुपये. तेरो तेरो नाही देता यार मैं. हा, सव्वा एकोणचाळीस, चार हजार. ते गुंतवून रे, नको नको. अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये कर रे. हे चल आम्हाला बत्तीसशे, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये कर रे. आम्हाला पंधराशे रुपये, पंधरा सोळाशे रुपये कर रे. चल बरं फटाफट. हा हे साडे चौतीसशे डबल बी कर रे. चल बरं फटाफट. आम्हाला हे तीन हजार रुपये, तीन हजार डबल बी कर रे. चल हा साडे चौतीस, हा हा साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये कर रे. थांबा, काय सांगा सगळ्या गोष्टी काय. हे साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये कर रे.
नहीं भाऊ, साढ़े चौदह
हा एस के कर. हे अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये डबल बी कर रे भाई. अडतीसशे रुपये, अड मी आहे रे तर ती माझी. अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीस एस के कर रे. आम्हाला हे हे आड हे किती? हा साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीस. तुम्ही नाही तर मी आहे, दोघी धरून धरून चाललो मी आता.
एम के के
हा साडे चौतीसशे रुपये, साडेतीस, साडे साडे चौतीसशे रुपये एम के कर रे. हा हे किती?
मला पस्तीस,
हा पस्तीसशे रुपये, साडे पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे कर रे.
छत्तीस,
चल हे किती? हा आम्हाला हे हे अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये.
डबल बी
हा सव्वा अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये.
अनिल भाई, अनिल भाई, अनिल भाई
हा सव्वा अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे कर रे. हा हे हे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, पावणे अडतीसशे रुपये, अडतीसशे कर रे. डबल बी. आम्हाला हे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये.
एम के
ये मुईन मुईन येमो कर रे.
केलं.
हा नाही रे बेटे.
चल हा बोला हे अडतीसशे रुपये, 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 अडतीसशे कर रे.
और क्या है?
ये म्हणजे का
डबल बी कर. चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे आठ रे, अडतीसशे कर रे.
कोण आहे हो?
एमओ हा मला हे हे साडे छत्तीस चौतीसशे रुपये, चौतीसशे एमओ कर रे. चल हा मला हे पंधराशे रुपये कर रे. चल पाटा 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 चला बरं. हा मला हे हे छत्तीसशे रुपये, चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे रुपये, स- हे गुण तोड रे.
ए ओंकार, ये दोनों
अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये कर रे. आर कर रे.
एस के करा
अडतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे.
साडे
तुला काय बोलायचं का रे? बघून घे. नाही नाही बोलणे का की इतना बोल खाली बहुत हो गए वो जान दे म्हणून.
भाई ये चलता
हा सव्वा अडतीसशे रुपये.
करा.
बाजूला वाटत ना. हे आता पडलं बरं का?
वीस का
नाही नाही, हे आता येत कोणा किती जमला तुम्ही सगळे साडे चौतीस नाही, सगळे सुटले ना तुम्ही, सगळे सुटले नाही सुटले.
मुंह से बोलो, मुंह से. ओए अनिश भाई मुंह से बोलो. अरे जब करके माल में फर्क नहीं आता वो.
अडतीसशे कर, डबल कर, डबल बी आणि मुईन यमो नाही, हे अडतीसशे रुपये, अडतीसशे डबल कर रे. चल पाटा पाटा चल बरं गवळी. हा अडतीसशे रुपये, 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 सव्वा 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 अडतीसशे रुपये. आठ रे. ए चल गवळी. अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये कर रे. डबल बी कर. आम्हाला पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, साडे चौतीस. तुम्हाला नाही देतो, घाबरू नका. साडे चौतीसशे रुपये कर रे. तुम्ही घाबरू नका.
ए भाऊ, चार हजार किसने मांडा?
चार हजार तू नाही सोड दे.
थांबा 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 थांबा
हा चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये.
मागे टाकायचे मामा.
हा हा चार हजार पंचवीस रुपये, चार हजार पंचवीस रुपये,
चार हजार पंचवीस. बोल के
चलता क्या बोलने का, बोल के
चार हजार
तुम तुम बोल के तुम
लो
पंचवीस रुपये.
बोल के तुम्हारा नहीं है.
आपको चलता तो.
हाँ तुम्हारा नहीं है.
हा चार हजार पंचवीस रुपये.
हाँ आता गवळी बाबा वर या वर या.
हा पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये कर रे. बाई अडतीसशे, साडे अडतीसशे रुपये, पावणे एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये कर रे.
साडे अडतीस पावणे एकोणचाळीस. मेरे चलता देख रे.
आम्हाला हे एकोणचाळीसशे रुपये, त्याचं बारीक बरं का आता.
येमो येमो हो ते तिकडे
हा एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये.
देखो ना ये वो वो साइज में
ये रे.
है दोनों ये है ना वो क्या बात ले ले ले.
ले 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 तू ले. पन्नासशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे ये मग रे.
ए चल आता
आम्हाला हे हे एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये ये मग रे.
ये मग बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये कर रे येमो. आम्हाला हे हे दोन हजार येमो. हा हे दोन मुनी, हा हे दोन मुनी. आम्हाला हे साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये डबल बी कर रे.
हा बोला हे दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार यमोगर रे.
ए ओकर भैया, ये दोनों एच पे डाल.
हा बोला हे काय पस्तीस छत्तीस चौतीस काय आहे? हा सदतीसशे
सदतीस नाही आपल्या चल ना.
हा सदतीसशे कर रे. हा बोला हे अडतीसशे रुपये, अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये, सव्वा एकोणचाळीसशे चार हजार रुपये यमोगर रे. सर हा बोला हे हे अडतीसशे रुपये चार हजार मागून बीट आली चार हजार चार हजार बीट.
हा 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 हा
हा तेरव छोड दे छोड दे. हा चार हजार रुपये चार हजार कर रे.
ये चार हजार.
नको बाई एकोणचाळीसशे रुपये तुझी नाही रे. हा चार हजार रुपये ले आता.
नहीं नहीं देखो नको
हे तुला नाही लेत रे. हे चार हजार रुपये परत मेहरबानी करून कोण आहे हे एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीस सव्वा एकोणचाळीसशे रुपये सव्वा एकोणचाळीसशे रुपये कर रे.
बारा.
येस कर.
चल कर चल कर
आम्हाला हे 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 सदतीसशे रुपये अडतीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये सव्वा एकोणचाळीसशे रुपये साडे एकोणचाळीसशे रुपये चार हजार रुपये कर रे. हे चालते ना याला जे नाही म्हणल्यावर नाही.
तुझा आहे ना बाबा.
हा अडतीसशे रुपये सव्वा अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये कर रे. कोण आहे मला हे हे एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीस झालं ते पाटापाटा आठ पाहिजे ना. हे ठै काय बसायचं ध्यान दे. मैं ले रहा है अभी कोई नहीं ले रहा. रुपये एकोणचाळीसशे तुला काय बोलायचं का? कोण वापिस बोलेगा नहीं मेरे को नहीं. हा एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये हा एकोणचाळीस सौ नहीं मिलने का वापिस. नहीं नहीं बोलने का आगे बोलने का भाई. एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे कर रे. हा बोला.
साडे अडतीस.
हा साडे अडतीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे यम कर रे.
ये भी हम
काय हे दोन्ही करायचे? ए एमच कर रे, एम के आपल्याला नको.
ए ए ए चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये. मेरे को मालूम नहीं किसका हाथ था. हा अडतीसशे कर रे. हा अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे डबल भी कर रे. हा बोला हे पस्तीस छत्तीसशे रुपये चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे कर रे. हा बोला चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये अडतीसशे रुपये आड एकोणचाळीसशे रुपये एकोणचाळीसशे रुपये चार हजार रुपये चार हजार रुपये कर रे.
ए बेटा काय रे?
यमुकर एकोणचाळीसशे यमुकर. हा बोला हे चार हजार रुपये पंचवीस रुपये एक्केचाळीसशे रुपये साडे एक्केचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये बेचाळीसशे बे बी आहे फक्त तुम्ही तुमचं बागवा हजार रुपये चार हजार रुपये कर रे.
पन्नास सव्वा.
पी एस करो, पी एस करो.
पस्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये अडतीसशे रुपये सव्वा अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये. हा मालचा अच्छा आहे. कल आपण एकोणचाळीस लिखा था. अच्छा हा साडे अडतीसशे कर रे.
बोल रंबिया रे.
यमो कर यमो.
कोण आहे हो?
हा बोला हे हे साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये डबल बी कर रे. सर हा बोला हे हे चौतीसशे रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये कर रे. सर एस के नाईन एम के.
अडतीसशे काय आहे?
हा बोला हे हे साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे रुपये साडे अडतीसशे कर रे. पंचवीसशे कर.
तेरा कोणी तेरा आम्हाला हे चौतीसशे रुपये, सव्वा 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 चौतीसशे रुपये.
चला मामा, मागं पुढे नका बघू, दिवस जाईल.
हो चला, कोण आहे?
हो चला ना रे.
बघा एस के बघा.
हा साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे कर रे, जाऊ दे. हा साडे चौतीस कर, चल.
जाऊ दे आता.
हा पंधरा वणी तुम्हाला लागलं तर लिहा, फक्त आमचं म्हणणं एवढं आहे. हा बोला, हे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये कर रे यमुगर.
ए चल बेटा, गोला गोला. अडतीस.
हे एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये यमुगर. हा बोला, हे हे अडतीसशे, हे खालची तळायचे गुण तोड रे. अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये कर रे. हा बोला, हे दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये रे. झालं झालं रे आता.
बावीसशे एमओ.
अरे यमो. हा बोला, हे साडे अडतीसशे रुपये. हा बोला, बर सुटला तू. अडतीसशे रुपये, अडतीसशे डबल बी कर रे. हा बोला, हे एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे कर रे. अडतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, पावणे अडतीसशे रुपये. हे येला पुढं ओढ रे माझे इकडे. रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये. हा एकोणचाळीसशे रुपये कर रे. हा अडतीस पन्नास कर रे. आम्हाला हे दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये यमो कर रे. आम्हाला हे हे चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, स- सव्वा अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे.
सव्वा सव्वा अडतीस.
बोलायचं कोणाला काही?
हा चला एम के.
हा साडे अडतीसशे कर रे. आम्हाला हे अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये कर रे. आम्हाला अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये. करू का आर चालू करू का? हे दोघं मागे धापाचे तो रार होऊन जाईल.
हो
हे अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीस. हे तुम झालं काय यार? नंतर एक बोला राव. एकोणचाळीसशे रुपये. हा चार हजार रुपये कर रे.
काय करू आता?
आम्हाला हे हे एकोणचाळीसशे रुपये ये मग रे.
एम के
एकोणचाळीस.
आम्हाला हे चौतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये. एक रुपये, साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे.
झालंय ना.
हा हा साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये.
एम के एमओ म्हणला तर एमओ पहिले, नाही तर मग एम के अब्दुल्ला. ए, बोल पटकन बोल ना.
हा
हे साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीस यमो. हा एकोणी हे सतराशे अठराशे रुपये, दोन हजार यमो.
बाहेर ऊन पडलं आता. अरे ए मोही, चल ना जल्दी.
हा बोलाय. हा साडे चौतीस रुपये. ये ए ए महादेव अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये कर रे. हा बोलाय. हे अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, साडे अडतीस यमो कर रे.